कशी दिसते अहो? <laughs> अहो मला म्हणतात तुला वाटेतून येताना कोणी बघितलं नाही का? नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. जसं की तुम्ही बघताय, जरा काहीतरी वेगळा प्रयत्न सुरू आहे. खूप वर्षानंतर मी आज ही साडी नेसली. ही माझ्या लग्नातली नऊवारी साडी आहे. त्याच्यानंतर आत्ता सेकंड टाइम नेसली आहे चार वर्षानंतर. आपल्याला मंगळागौरीसाठी आमंत्रण आलेलं आहे. एरवी तर मी असंच साध्या गचाळ अवतारात असते, पण ह्या वेळेला म्हटलं जरा इच्छा झाली तर छान नटूया, म्हणून मी नटायला आलेली आहे. आणि ते सुद्धा कांचन ताईकडे, मेकअप बाय कांचन, तिच्या स्टुडिओमध्ये आहे. ताई प्लीज ये इकडे.
हॅलो.
ही आहे कांचन ताई. She is a celebrity makeup artist. सुंदर सुंदर गाणी जे आपण यूट्यूबवरती बघतो फेमस झालेली, त्यातले जे कलाकार असतात अशा खूप प्रसिद्ध कलाकारांचे मेकअप ताईने केलेले आहेत. पायल पाटील, आपल्या अलिबागमध्ये अंकिता राऊत, त्याच्यानंतर नलिनी काकूंचं पण कधी ना कधी केलंच असशील.
हो. हां, मी सेलिब्रिटींचं पण केलं मराठी सीरियल.
एक्झॅक्टली. ताईचं इंस्टाग्राम पेजचं हँडल इथे समोर तुम्हाला दाखवते, एकदा चेक करा, तुम्हाला तिथे सगळे डिटेल्स पण मिळून जातील. आणि ताईंनी ज्यांच्या ज्यांच्यासोबत केलेलं आहे काम त्यांचासुद्धा तुम्हाला रेफरन्स बघता येईल. खूप आधीपासून मला तिच्याकडनं करायचं होतं, ह्यावेळी मी म्हटलं ताईलाच फोन करते की तू माझा मेकअप करून देशील का मंगळागौरीचा. तर खूप छान वाटतंय, तिच्या स्टुडिओमध्ये आहोत आता आपण. तिने एकदम झटकीपट पाच मिनिटात मला साडी नेसवलेली आहे नऊवारी ब्राह्मणी पद्धतीची. साडीपेक्षा जास्त वेळ मला ब्लाऊज वेअर करायला लागला, <laughs> त्याच्यापेक्षा पण फास्ट तिने मला साडी नेसवलेली आहे. चला आता आपण लगेच करायला घेऊया मेकअप. मंडळी, छान सुंदर सोबर मेकअप is done. आता आम्ही वळ वळतोय हेअरस्टाईलकडे. त्याच्या आधी ज्वेलरी वेअर करूया आपण. तर ही ज्वेलरी आहे कलाधारा रेंटल ज्वेलरीच्या अस्मिता ताईकडून. तिचं सुद्धा इंस्टाग्राम पेज इथे दिसतंय. ट्रस्ट मी, तुम्हाला कलेक्शन डेफिनेटली आवडेल. तिच्याकडूनच मी आजच्या फंक्शनसाठी ही ज्वेलरी आणलेली आहे आणि आता आपण ती वेअर करतोय. अजून एकशे एक ऑप्शन्स होते, मी कन्फ्यूज झालेले कुठला घेऊ कुठला नको. फायनली मी या काही गोष्टी आणलेल्या आहेत, त्यातल्या आता कुठलं कुठलं वेअर करायचं ते आपण बघूया. पण नक्की चेक करा कलेक्शन. नाजूक ज्वेलरी पण आहे, अशी ट्रेडिशनल पण आहे. वेगळ्या वेगळे जे पॉलिश असतात ना ज्वेलरीमध्ये, जसं की हे एकदम गोल्डन आहे, बाकी टेम्पल ज्वेलरीचं थोडंसं असं वेगळं फिनिश असतं, तसं पण आहे तिच्याकडे बरंच काय काय. Do check out her page.
मंडळी कशी दिसते? सुंदर मेकअप झालेला आहे. Thank you कांचूताई, thank you very much.
Welcome.
म्हणजे अशी आमची पहिलीच भेट आहे, तसं आम्ही थोडं थोडंसं भेटलोय, पण हां अदरवाईज ही अशी थोडी लांब दोन तास छान आम्ही एकत्र होतो असं पहिल्यांदाच झालं आहे.
हो, ओळखायचं. हां.
पण ती स्वभावाने पण खूप छान आहे, दिसायला जशी नाजूक आहे तसंच नाजूक छान बोलते, मस्त आहे. नक्की तिच्याकडनं ना तुम्ही अलिबागला कधी तुमचा कार्यक्रम असेल किंवा तुमचं काही शूट असेल तर ताईला कॉन्टॅक्ट करा. मेकअप बाय कांचन हे तिचे इंस्टाग्राम पेज. पहिल्यांदा मी ताईकडनं मेकअप करून घेतलाय, मला प्रचंड आवडलाय. तुम्हाला माहिती आहे मला एकदम बटबटीत आवडत नाही, पण छान दिसेल असं मेकअप तिने केलेला आहे. Thank you very much.
Welcome.
कशी दिसते अहो? <laughs> अहो मला म्हणतात तुला वाटेतून येताना कोणी बघितलं नाही का? <laughs> मी गाडीवर आले ना स्टुडिओपासून इथपर्यंत, आता तर मला सोडायला <laughs> येतोय.
मग रस्त्यात नजर नको लागायला उगाच.
हो ना, thank you. खूप वर्षांनी ही सेम साडी नेसली लग्नातली आपल्या. ओळखलंस की नाही लग्नातली साडी आहे, तेवढं नसेल लक्षात आलं, पण कशी दिसते?
छान, सुंदर.
छान, thank you कांचनताई. नवऱ्याला आवडला मेकअप. थोड्याशा रील्स शूट करते, आपल्याला काय तेवढं जमत नाही रील्स, पण करते प्रयत्न. पावसाने पण साथ दिली आहे. Follow me over Instagram, it's wow Samruddhi, that's my handle, please follow. नवरा अहो आपण करायची का रील?
ह्या कपड्यांमध्ये मी कसली?
मग काय झालं, कसली बघूया आता एखाद गाणं. काय डान्स नको करू तू, असा ठोंब्यासारखं उभा राहा, मी तुझ्या आजूबाजूने हलते म्हणजे मग. <laughs> ठीक आहे बघूया जमल्यास, अदरवाईज काय नाही मी उरकते पटकन. आपल्याला दोन मंगळागौरींसाठी आमंत्रण आहे. पहिली Mangalagaur आहे गार्गीची, माझा मित्र संकल्प, त्याची वाईफ गार्गी. प्रॉपर ब्राह्मणी पद्धतीची Mangalagaur कशी असते ते बघायला मिळेल. मी पहिल्यांदाच Mangalagaur अटेंड करते आहे, so let's see, I am excited. आणि त्याच्यानंतर Mangalagaur आहे साहिलच्या बायकोची गीतांजलीची. तर अशा दोन ठिकाणी आपल्याला आमंत्रण आहे, मज्जा येणार आहे, बघूया. सुंदर दिसतीये. लेकरू कुठे आहे? ही गार्गीची लेक युगा, तिच्या बेबी शॉवरचा ब्लॉग केला होता. ही गार्गी तिची Mangalagaur. मस्त, तुम्ही कशा आहात? नमस्कार. असू दे, असू दे. त्याला आणून तो काय ते मला काय मम्मा खेळू नको खेळू नको बसून राहा असं केलं असतं. या गार्गीच्या सासूबाई संकल्पाची आई आणि ही गार्गीची आई.
सगळं काढलं.
Welcome. कशा आहात?
आम्ही सुंदर छान आभारी आहे, तुमच्याबद्दल आभारी आहे.
छान दिसताय खूप.
मी पहिलीच Mangalagaur अटेंड करते आहे. मला आजची गोंधळ हा.
हा बोंद्रे मॅडम त्यांना बोलवलेलं आहे. तर तिच्या सगळ्या मैत्रिणींचा हात एक्झॅक्टली काय असतं कोणालाच माहिती नाही आहे, म्हणून त्यांना आपण बोलवलंय.
अच्छा, मला पण नाही, पहिल्यांदाच.
त्या पूर्ण सगळं कंडक्ट करणार. हा, एन्जॉय एन्जॉय.
हे छान केलंय डेकोरेशन, आवडलं मला. आणि ट्री कशी आहे की डब्बा उलटा ठेवून त्याला हे पिंडीचा सजवलेलं आहे फुलांनी, आणि हे सुंदर ना, आयडिया छान आहे. जोरात ए थोडंसं मला पण येतं हे असं खूप.
म्हण ना.
गणपतीच्या पुढ्यात सांडले दही, सांडले दही, गार्गीचा नवरा ते चाटून खाल्ले.
सोबत आल्या दोन युट्यूबर, दोन युट्यूबर, गार्गी समृद्धीची फुगडी सुंदर, फुगडी सुंदर.
बाई पिठलं पातळ पिठलं, गार्गीच्या नवऱ्याचं एक कांदा गार्गीच्या नवऱ्याला बोचक्यात बांधा. काय करायचं?
हे काय? युगा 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 बोलवते. युगा बोल, जाऊ दे युगा, उठली युगा, जाऊ दे.
नाचा म्हणजे मग पटकन सुटता येईल.
हा,
हे बघ, तीन फेऱ्या इकडून, तीन फेऱ्या तिकडून.
हे माझं काय आहे पण काय?
तुम्ही
जाऊ जाऊ ना.
थोडा स्पीड गेम आहे, पटकन पळता येईल.
फास्ट फास्ट करायचं.
जाशील कैशी,
आई बोलवते.
घुमा
कशी मी नाचू
या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, पाटल्या नाही मल्ला, कशी मी नाचू.
हे नाव घ्या त्यापेक्षा मस्त.
तुम्ही ना
सांगा काय सांगू?
नाही नाही, तू स्वतःच स्वतः इथे हो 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 हो. आकाशात चमकतो शशी, आकाशात चमकतो शशी, तुषारांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
टाळ्या वाजवू नका.
तू आमच्यामध्ये येणार आता. हात पकडून.
आकाशात चमकते चंद्रकोराची चंद्राची कौल
चंद्राची कोर. आज आहे माझी.
मिरची खुंटाण मिरची, आई बोलावते, बाबा बोलावते,
जाशील कैशी, जाशील कैशी, बरं करीते,
बरं करीत आहे.
खुंटाण मिरची,
जाशील कैशी.
नाच ग घुमा, नाच ग घुमा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला, कपडे नाही
चोळी
कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, प्लंबर नाही आला ना.
नाच ग घुमा. नाच ग घुमा.
गावचा त्या गावचा.
माळी नाही आला.
मैत्रिणी मैत्रिणी.
येतो मजवरी गुलाल फेकितो, या या गुलाला जाया, आमच्या वेण्या घालाया, कडवडी मोकळी सोनाराची साखळी,
येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लागली राणी,
अगा राणी इथे इथे पाणी,
पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाणी, ते ते ते
या शिरा बरा.
Mangalagaur करण्याचं मुख्य प्रयोजन असं असतं की ह्या निमित्ताने नवरा बायकोमधलं प्रेम.
प्रेम वाढवायचं असतं. पूर्वीच्या काळी खूप लहानपणी लग्न व्हायची ना, लहान असायच्या मुली, मग त्यांना सासरी जुळवून घेणं सोपं जावं खेळांच्या आधारे, पूजेच्या आधारे, यासाठी ही अशी छोटी छोटी व्रतवैकल्य. अगदी हेच कारण नाही, त्याला धार्मिक बैठक किंवा धार्मिक अधिष्ठान मोठं आहे, पण या निमित्ताने ती मुलगी त्या घराशी जोडली जावी, बांधली जावी ना. जसं साखर दुधात विरघळते तशी ह्या प्रसंगाने ती आपोआपच त्या घराशी छानपैकी जुळून जायची. यासाठी असे सुंदर विचार अशा प्रकारे मांडले गेले. पाच वर्षाचं जे बंधन घातलंय ना त्याला पण कारण आहे. पाच वर्ष का? हा, जशी शिवामूठ तू पाच वर्ष वाहिलीस, बरोबर का? तर हळूहळू ती सवय होऊन त्याचे विचार मग आयुष्यभर रुजवायचे असतात आपल्या मनावर. शिवामुठीत पाच प्रकारची धान्य घातली जातात. पहिला असतो परीक्षा, तिचीच घेऊया. पहिला तांदूळ, व्हेरी गुड.
तांदूळ,
दुसरं मग
तीळ, अ, मूग,
मूग, म्हणून मी मग म्हटलं, तू मूग म्हणशील. चौथं सातू, आणि मग पाचवा आलाच तर जवस.
अ, जवस, जवस.
पण ह्या पाच धान्यांचं वैशिष्ट्य इतकं सुंदर आहे, का बरं हीच नाही का, गहू का नाही, बाकी का नाही?
हां, आलं.
हां, तर पहिला जो तांदूळ आहे, तांदूळ हे सगळ्या धान्यांमध्ये सर्वश्रेष्ठ, तीळ हे सगळ्या तेलबियांमध्ये सर्वश्रेष्ठ, हां, मूग कडधान्यांमध्ये सर्वश्रेष्ठ, सातू भरड धान्यात सर्वश्रेष्ठ. यासाठी ही धान्य. आणि मग त्या निमित्ताने ह्यांना त्याचं महत्त्व कळतं. आता मुली समजा मोठ्या आहेत, पण त्या मुलींना त्याचं आहारातलं महत्त्व कळलं की मग आयुष्यभर ते त्या आहारामध्ये वापरणार आहेत. यासाठी ही पाच प्रकारची धान्य. म्हणून पाचाचं गणित हे आहे की सवय होते हळूहळू हळूहळू आणि मग कायमचं राहतं. बरं, ह्या पाच वर्षात जबाबदाऱ्या पण नसतात फार, नाही का, मुलं बाळ फारशी त्यावेळेला विचार नसतो, तर आनंदाने साजरी करता येते. ह्याच्याच बरोबरीने ह्या मंगळागौरीच्या निमित्ताने बाई निसर्गाशी खूप सुंदर बांधली जाते, कारण पत्री फुलं गोळा करण्याच्या निमित्ताने बायका निसर्गात जातात, निसर्गाशी संवाद साधतात, जो आज फार आवश्यक आहे खरं तर. तर म्हणून आपल्याला वेगवेगळ्या वनस्पतींची ओळख होते, आघाडा कुठला, माका कुठला आणि सोळा पत्री सगळ्या कुठल्या आहेत हे त्या निमित्ताने कळतं. म्हणून Mangalagaur साजरी करायची. आता रात्रीचे जे खेळ असतात, आपण आता जे खेळलो ते खेळण्यामागे काही वेगळं कारण आहे का? तर हो, या निमित्ताने सगळे शेजारपाजारच्या सख्या, नातलग बायका सगळ्या एकत्र येतात आणि मनाचं मोकळेपण, जसं आता संकल्प म्हणाला ना की आपल्याला आपल्या आतली सगळी ऊर्जा बाहेर काढायची, नकारात्मक ऊर्जा, तर हे खेळ मदत करतात. की या निमित्ताने आपण ते सगळं बाहेर फेकून देतो आणि आपण स्वच्छ होतो आतून.
गार्गीची मंगळागौरीचा इथून आपण निघालोय आणि आता आपण आलोय गीतांजलीच्या मंगळागौरीला. या. नमस्कार.
सुंदर सजवलं.
सेटअप मिळेल ना तेरा तारखेला.
सुंदर. हा ना, हे ऍक्च्युली छान आहे, खरंच मिळेल.
आम्हाला एंट्री मिळेल.
नक्की नक्की.
ए इकडे बघ, डेकोरेटर इकडे आहे.
खूप भारी. I know I know. अतिशय सुंदर. किती सुंदर सजवलंय पाहिलं ना. आणि हे साहिलने केलंय. त्याचं प- कुठलंही डेकोरेशन म्हणजे नवरात्रीचं असो, गणपतीचं असो, एक नंबर डेकोरेशन असतं. तसाही तो आर्किटेक्ट आहे, त्याला कलेची आवड आहे, हौशी माणूस आहे. इतकं भारी सजवलंय. खूप सुंदर.
Thank you.
आता आपण भेटूया गीतांजलीला, जिची Mangalagaur. ही आहे गीतांजली, नवी नवरी, पहिली Mangalagaur. छान दिसते.
Thank you. तू पण छान दिसते.
एक Mangalagaur अटेंड करून आली आहे. म्हटलं हो नाही, थोडंसं का होईना इथे भेट देऊन जाऊया, कारण लेकरू परत मम्मा मम्मा करताय, पण म्हटलं भेट देऊन जाऊया.
बिझी शेड्यूल.
काय म्हणते? एकदम सुंदर, छान दिसतंय. नाचणार ना?
Thank you. नाचणार मग.
आता आम्ही आलोय घरी. गंमत अशी झाली की अरू काही राहेच ना माझ्याशिवाय. आईचे दोन तीन फोन येऊन गेले की आता अरू खूपच कंटाळलाय, खूपच कंटाळलाय. तरी पण काहीतरी करून त्याला रमवलं, पण शेवटी त्याने साथ दिली की नाही आता तो राहू शकत मम्माशिवाय. मग शेवटी कुमार त्याला घेऊन आला तिथे गीतांजलीच्या मंगळागौरीच्या इथे. थोडा वेळ म्हटलं त्याला रमवूया म्हणून मग बाहेर पडलो आम्ही. तेवढ्यात आम्हाला कळलं की राणू कुमारची बहीण राखी बांधायला येते. मग आम्ही आलोय घरी.
तिकडे तिकडे तिथे डॅडाच्या बाजूला उभा राहा.
आज तू काय करतेय? डॅडाला राखी बांधतीये. काय करतेय? हा, राखी बांधते.
उड्या बघ किती मारते नुसता मस्त.
तुला आई पप्पांनी घरी रमवलंय, त्याची नजर चुकवून मी आले.
कातवट खाना दोघी जणी सुना, हे गेली राना हे गेली पाण्या, हे गेली राना हे गेली पाण्या, कातवट खाना दोघी जणी सुना, कातवट खाना दोघी जणी सुना. अंगणी अंगणात रंगली ग माहेरची गाणी. गोप विणू बाई गोप विणू, अर्ध्या रात्री गोप विणू, गरे घ्या गरे पोटाला बरे, न खाई ज्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट गेली, उद्या मरायची ती आजच मेली. गोप विणू बाई गोप विणू, अर्ध्या रात्री गोप विणू. आता एवढा छान गुंफलेला हा जो गोफ आहे तो आता ह्या सगळ्या जणी छान सोडवतात कशा तेही बघूया. धौम्य ऋषी सांगतसे राम कसा पांडवा रामासंगे जानकी नाचताना काननी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा, कातड्याची कंचुकी त्याची मला ठेववा. सौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, सौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, रामकथा पांडवा, रामकथा पांडवा. गुजरी राणा गुजरी, गळ्याचा हार माझ्या सात पदरी, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती तीन मखमली पायी रुपेरी तोडा. टप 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 टप.
मला जेवढा काही अटेंड करायला मिळाला प्रोग्राम एक नंबर होता. तुमचा डान्स मी बघितला, मला तिने सेंड केला. I I will share.
अरे बापरे.
छान नाचला. चला आता आम्ही निघतो.
वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव.
Bye bye.
कागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.